मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला व साखळी उपोषणास सकल मराठा समाजाचा जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. सच्चर समितीच्या अहवालानुसार मुस्लिम समाजाला अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. त्या कारणाने मुस्लिम समाज सामाजिक शैक्षणिक आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. शासनाने मुस्लिम समाजास 5% आरक्षण घोषित केलेले असताना त्याची अंमलबजावणी अजूनसुद्धा केलेली नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार आरक्षण देत नाही, त्यामुळे मुस्लिम समाजातून रोष व्यक्त करण्यात येत आहे. या बाबीची दखल घेणे आवश्यक आहे. त्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या उपोषण मैदानात मुस्लिम समाजाचे साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाला भेट देत सकल मराठा समाजाच्या वतीने हा जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. या पाठिंब्यावर किशोर रणेर, बालाजी मोहिते, रामराव शिंदे, सतीश जाधव, प्रकाश कोकाटे, कैलाश पवार, अविनाश गरड, गजानन लव्हाळे, मारुती इंगळे यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांच्या उपस्थिती होती.
आरक्षण हमारे हक का नहीं किसी के बाप का, या म्हणीप्रमाणे समस्त परभणी जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील आरक्षणाची जी कळवळा, जे झळा हा मराठा समाज आजपर्यंत सोसत आहे, त्याचप्रमाणे मुस्लिमांना बांधवांना सुद्धा या ठिकाणी जरांगे पाटलांनी पण सांगितले की मुस्लिम बांधवाला सुद्धा 5% आरक्षण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिळायला हवं आणि ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि रास्त मागणी आहे. या ठिकाणी सकल मराठा परभणी जिल्ह्याच्या वतीनं, समस्त बांधवांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी या आरक्षणासाठी, मुस्लिम समाजाच्या या आरक्षणासाठी आम्ही सर्व बांधव या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या या सर्व मागण्या, मग मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये आरक्षणाचा विषय असेल, परत मौलाना आझाद महामंडळाच्या जे निधीच्या संदर्भात असेल आणि त्या विद्यार्थ्यांना जे की प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना ग्राउंडची व्यवस्था आहे, त्या अशा बांधवांना आम्हाला ग्राउंडसाठी व्यवस्था करून या शासनानं दिली पाहिजे, ही मागणी असेल. तसेच मुस्लिम आरक्षण अल्पसंख्याक समाजाच्या तंत्रशिक्षण व उच्च तंत्रशिक्षणासाठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी निश्चित ध्येय धोरणं या ठिकाणी शासनानं या समाजासाठी निश्चित केले पाहिजे आणि त्या सर्व मागण्या या समाजाच्या शासनानं त्वरित पूर्ण कराव्या.
असा हा सातवा दिवस आहे. आमचा सकल मराठा समाज हा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. तर आमची राज्य शासनाला एवढीच विनंती आहे की ज्या ज्या प्रकारे आम्ही मुसलमान लोक आणि सकल मुस्लिम समाज 5% आरक्षणाची मागणी करत आहेत आणि ती रास्त मागणी आहे, त्याच प्रकारे मराठा समाजाला सुद्धा त्यांची जी मागणी आहे ते कायदेशीर मागणी आहे. जरांगे पाटील साहेबांनी जी मागणी केलेली आहे ते कायदेशीर आणि संविधानिक आहे, ते सुद्धा मंजूर करण्यात यावे आणि समाजाचा सलोखा मुख्यमंत्री श्री शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्र राज्यात कायम ठेवावा एवढी आम्ही विनंती करतो आणि मराठा समाजाचा धन्यवाद देतो की त्यांनी आमचा उत्साह वाढविला आणि आम्हाला पाठिंबा देऊन पुढे आमची वाटचालीस त्यांनी सहकार्य केला. त्यामुळे सकल मुस्लिम समाजाकडून त्याचा धन्यवाद करतो.